Uddhav thackeray मुख्यमंत्री असताना मंत्रिमंडळातल्या नेत्यांनाही चार चार महिने भेटत नव्हते. नाही, हे घेऊन टाकचं स्टेटमेंट नाहीये, तर raju shetty यांचं हे म्हणणं आहे. ठाकरे परिवार फक्त स्वार्थाचा विचार कसा करायचा किंवा उद्धव ठाकरे यांचा माणूसघाणेपणा कसा आहे हे सांगायला raju shetty यांचं हे वक्तव्य पुरेसं आहे. raju shetty त्या काळात उद्धव ठाकरे यांच्यासोबत होते. सध्या raju shetty परिवर्तन महाशक्तीसोबत आहेत. महाशक्तीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल असा प्रश्न ज्यावेळेस raju shetty यांना विचारला गेला होता आणि त्यावेळेस त्यांनी हे उद्गार काढलेले आहेत. उद्धव ठाकरे एकीकडे आपण लोकांचे कसे कैवारी आहोत हे दाखवून देण्याचा प्रयत्न करतात, मात्र दुसरीकडे त्यांच्याच सोबत असणाऱ्या मंत्र्यांनाही ते भेटत नव्हते, हे raju shetty यांचं वक्तव्य समोर आलेलं आहे. या विषयावरती आज आपण सविस्तर बोलणार आहोतच, मात्र त्यापूर्वी कृपया घेऊन टाक या तुमच्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्यापैकी अनेक जण घेऊन टाकवर येतात खरे, व्हिडिओही पाहतात, मात्र आपल्या सर्वांच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी मोलाच्या आहेत, त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेऱ्याच्या मागे आहे मनोज मांडवकर. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षण मिळणारच अशी घोषणा केली होती. त्यावर आजचा व्हिडिओ नाहीये, पण ते मुख्यमंत्री असताना त्यांच्या मराठा आरक्षणाच्या घोषणेवर सुद्धा विनायक मेटेंनी सडकून टीका केली होती. आधी जे समाज आरक्षण मागतायत त्यांना आरक्षण द्या आणि मग त्याचं श्रेय करून दाखवल्याच्या रूपात घ्या, नुसत्या पोकळ घोषणा करू नका असं त्यावेळेस विनायक मेटे म्हणाले होते. त्याची लिंकही आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. लोकसत्ताचा सव्वीस ऑक्टोबर दोन हजार वीसचा तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ करताना अचानक मेटे साहेबांनी केलेल्या त्या विधानाची आठवण झाली आणि म्हणून तो संदर्भ इथे दिला, कारण तो काळ कोरोनाचा काळ होता आणि मेटे साहेबांनी त्यावेळेस उद्धव ठाकरे फक्त पोकळ घोषणा करतात असं थेट सांगितलं होतं. त्यावेळेस करून दाखवलं हे त्यांचं ब्रीदवाक्य होतं, पण प्रत्यक्षात कसं काही होत नव्हतं हे सांगायला हा दाखला पुरेसा आहे. असो, आता raju shetty यांच्या या विधानावरती येऊ. raju shetty यांना परिवर्तन महाशक्तीचा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार कोण हे विचारलं असता याच प्रश्नाचं उत्तर ना मविआनं दिलं ना युतीनं असं विधान त्यांनी केलं. मुख्यमंत्रीपदासाठी नाही तर लोकांचे प्रश्न सोडवायला परिवर्तन महाशक्तीची स्थापना झाल्याचं सुद्धा raju shetty म्हणाले. ते छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलत होते. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मंत्रिमंडळातल्या नेत्यांनाच चार चार महिने भेटत नव्हते, मग सर्वसामान्य जनतेला भेटण्याचा तर प्रश्नच येत नाही असंही raju shetty यांनी केलेलं विधान अनेक दृष्ट्या महत्त्वाचं ठरतं. शिवसेनेतला शिंदे गट वेगळा होण्याआधी आमची घुसमट होत असल्याचं ते बोलत होते. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आम्हाला भेटत नाहीत अशी त्यांची खंत होती. आमच्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलंय असंही वक्तव्य त्यावेळेस माध्यमात आलं होतं, आपण ते वाचलंही असेल. त्यानंतर मग शिंदे सेनेचं ते ऐतिहासिक बंड आणि मग कोसळलेलं मविआ सरकार ही त्याची नांदी होती. म्हणजे आता एक एक करून नेत्यांची ही विधानं पुन्हा एकदा समोर येत आहेत आणि त्यावेळेस खरोखरच उद्धव ठाकरे कसे माणूस घाणे होते किंवा आहेत हे पुन्हा एकदा समोर येत आहे.
raju shetty भलेही आज मविआचा घटक नाहीत किंवा ते महायुतीचाही घटक नाहीत, मात्र त्यावेळेस म्हणजेच दोन हजार वीसमध्ये ते उद्धव ठाकरे यांच्या जवळचे मानले जायचे. मात्र त्याच वेळेस उद्धव ठाकरे भेटत नव्हते हे त्यांचं म्हणणं पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांचं बेगडी जनता प्रेम दाखवतं. तुम्ही राजू शेट्टींच्या या विधानाशी सहमत आहात का? उद्धव ठाकरे यांनी फक्त करून दाखवल्याच्या पोकळ घोषणाच दिल्या का? उद्धव ठाकरे खरंच जनतेचे कैवारी आहेत का? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया घेऊन टाक या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.